अहिल्यानगर जिल्ह्यातील बस आगारांसाठी नुकत्याच 45 नव्या कोऱ्या एसटी बस दाखल झाल्या. नुकतेच त्यांचं लोकार्पणही झालं. मात्र जिल्ह्याच्या वाटपात श्रीगोंद्याचा नंबर न लागल्यानं श्रीगोंदे आगार नवीन बसपासून वंचितच राहिल्या. दरम्यान पुढील लॉटमध्ये तरी श्रीगोंद्याचा नंबर लागावा ही प्रवाशांची अपेक्षा आहे. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या श्रीगोंदे आगारात साधारणपणे 68 ते 70 बसची गरज आहे. प्रत्यक्षात 58 बस उपलब्ध आहेत. त्यातही बहुतांश बसची दुरवस्था झाली आहे. गेल्या वर्षभरात बसची मुदत संपल्यानं 7 बस वापरणं बंद करावं लागलंय. येत्या 6 महिन्यात जवळपास आणखी 15 बस कालबाह्य ठरतील. येत्या 6 महिन्यात श्रीगोंदे आगाराला नवीन बस न मिळाल्यास श्रीगोंद्यातील वापरायोग्य बसचा आकडा 43 पर्यंत खाली येणार आहे. त्यामुळे श्रीगोंदे आगाराला लवकरात लवकर नवीन एसटी बस मिळणं गरजेचं झालंय. श्रीगोंदा आगारातून बसची मागणी देखील करण्यात आली होती. मात्र अद्याप श्रीगोंद्याला नवीन बस मिळालेल्या नाहीत. लॉटनुसार बस वाटप केले जात असल्याचं सांगण्यात येत असलं तरी जिल्ह्यातील काही पदाधिकाऱ्यांनी राजकीय ताकद वापरून त्यांच्या भागात बस नेल्याचं समजतंय. जिल्ह्यातील प्रवाशांसाठी 45 नव्या बस दिल्या आहेत. यामध्ये तारकपूर, पाथर्डी, शेवगाव, संगमनेर आणि श्रीरामपूर या आगारांना या बस देण्यात आल्या. श्रीगोंद्यातील आगारातील बहुतांश गाड्यांची दुरवस्था झालेली आहे. मात्र तरीही श्रीगोंद्याचा या लॉटमध्ये नंबर न लागल्यानं सध्या तरी श्रीगोंदे आगाराच्या प्रवाशांची गैरसोय होणार आहे. बसची कमतरता आहेच, त्याबाबत मागणी केली आहे. नवीन बस मिळाल्यास प्रवासी वाहतूक अधिक सोयीस्कर होऊ शकेल असं श्रीगोंद्याचे आगार व्यवस्थापक संदीप ढवळे यांचं म्हणणं आहे. तर बसचे लॉटनुसार वितरण करीत आहोत. उत्पादन मर्यादित असल्यानं लॉट यायला वेळ लागत असल्याचं विभागीय नियंत्रक राजेंद्र जगताप यांच्या वतीनं सांगण्यात आलं. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.